या बाजरी खुडायला.
या खोडायला.
हा, वैतागून आली आज इकडं.
घरच्या वैतागाला टेन्शन घेतो, भावाचं टेन्शन घ्यायला आली इथं.
हा.
तर आली बरं का, फोन केला का तुम्हाला सांगतो लगेच हजर झाली. तशी म्हणजे नाही बी म्हणली ना, याय लागतंय म्हणलं, येते का म्हणलं नाही, मी याय लागतंय असा शब्द टाकला का लगे आली बघा.
आली म्हणजे आलीच आणि यावंच लागतंय.
हा, बाजरी आता दुसरी रोजगार तुम्हाला सांगतो, सकाळी एक जण 12,000 म्हणलं, तुम्हाला सांगितलं सकाळची माझी कहाणी काय सांगायचं मला.
हा.
12,000ची बाजरी तर तेवढी होईल का?
हे, तेवढी होत नाही बाजरी.
त्यात अजून हालर वाढली, पुन्हा हे रोटरायचं किती ताप आहे. ट्रॅक्टर लावलाय भाड्यानं अजून.
न्यायला आला अजून.
असली कंडिशन आहे तुम्हाला सांगतो. त्यामुळं बहीण तुम्हाला सांगतो आली आपली मग उशीर आली जरा. सकाळ माझा हिडीओ होता तेव्हा नव्हती आली.
ती आता इष्टीने येणार एक तर करस तर दम काय पाहुणा हायवे यायला गाडीवर घेऊन शिना पावला डुलत पाहुणा पडतोय डुलत कुठं पण.
पैसे आली का?
काय घेऊन गेला पाहुणा बाबा, पैसे होते तेवढं काय करायचं? हा? कुठं तेवढं घेऊन गेला पाहुणा पैसे.
आईला काय का म्हणा बरं, ज्याच्या घरात बेवडा आहे ते त्याच्या बायका लय सुखी आहे बरं का.
हा हा, कशा सुखी आहे त्या बाबा, सुखी आहे त्या बी तवा लय सुखी आहे.
<laughs> ए तू दुखी आहे का मग?
सुखी नाद करायचं नाही.
अगे टेन्शन घेत जा नको, जी नशिबात असते का ते बघा. टेन्शन जरी आलं तरी हसत राहायचं बघ.
कशाच हसत राहतो? हसून शिना पोट भरायचं का माझं लेकरांचं सांग? हा
टेन्शन घेऊ नको, मी हाय. काय हो मामी? मामी आमची तर म्हणून थोडा थोडी.
लय अवघड आहे बाबा, काय सांगून उपयोग नाही तुला.
हा
तुला तुझं बरं आहे आपलं, टेन्शन तर नाही तुला.
कशाचं बाय टेन्शन नाही, मला टेन्शन नाही म्हणजे की
अरे हे असं पिणार तर टेन्शन नाही की.
आता मीच चालू करतो मग.
नको आहे बाबा, चूक नाही त्यात, त्यात चूक नाही, तसलं काय करू नको.
हा सकाळ धरणं चहा यायला लागलाय बघ मला.
या दमान दमान
मग काय लागला लागला पण हे शर्टाला शर्ट फाटला चार वेळा.
शर्ट फाटू दे, शर्ट दुसरा घेईल पण तुला लागू देऊ नको. पण हे बाजरी ती कसं काय उची गेली?
मित्रांनो सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझी उंची आहे 5.75 फूट आणि माझ्या उंचीपेक्षा पण एक 2-1.5 फूट तर कणस वरायची. म्हणजे किती बाजरी, याला काय कष्ट सुद्धा केलं नाही. कष्ट म्हणजे नुसतं खुरपलंय बघा.
मग कष्ट नाही विरत, खुरपलंय
आणि शेणखत पहिल्या काय गाठला होता त्याच्यावर पुन्हा काय गाठलाच नाही.
शेणखतानं नाही, पण बाजरी रगीलच बसली या.
ए लय रगील बाजरी आहे, नाद करायला नाही.
हा नाद करायचा नाही, लय रगील बसली.
आणि हे चाला येणार म्हणून ही काय करतोय बघा, हे असं पाडतो मी डायरेक्ट खाली.
काय करायचं मग, तसंच करायचं.
चालाय नाही कणीस खोडलं का डायरेक्ट ह्याला सोडवाय, ह्याला ह्याला रोटरून टाकायला सरमाड. हे काढायला माणसं नाही, खोडायला माणसं नाही ते. त्यामुळे तुम्हाला सांगतो की करून घ्यायचं ती बनेल. तुम्हाला सांगतो बघा खाली आलं या शर्टातनं काय करायचं?
काम करायचं त्याला काय होतंय? धाडग येतंय बी, येऊ दे. आपल्याला पडलंय काढायचं.
कंडिशन मध्ये कामच पडले तसं हो. माणसं म्हणणार आज मी शर्ट वर दिसते, बनील खाली दिसते, भानगड नेमकं काय कंडिशन आहे जे आहे रेग्युलर. आपण तुम्हाला माहित आहे, जे काय घडेल ते आपलं सरळ फेकून द्यायचं, आपलं खोटं काय नसतंय.
अव काल म्हणजे अशीच बसली होती, लय लय वैताग आलता. बिचारा पैसे घेऊन गेला संध्याकाळी 10, 11, 12 वाजता डुलत आला. बरं ये ना का डुलत, सकाळी उरकलं सगळं काम, पोरासनी सांगितलं मी जायचं आहे निलेश मामाच्यात म्हणून, आणि बघा आली निघून. आज अजून धिंगाणा काय ना काय करणार आहे ते.
आज काय करतो माहिती आहे का, मी डायरेक्ट घरी येतो,
हा. ये ते बघ एक बार येऊन, येऊन एक बार बघितल्याशिवाय ते नाही पण नमत नाही रे माणूस कुणाला.
घरी येतो, ते पाहुणे अरे गोंधळ
नाही नाही नमतच नाही कुणाला माणूस ती.
नमल की कसं असतंय.
हा हा नमत नाही रे बाबा, का सगळं करून बसली या.
अगं बायची बाजू पडती असती, नमतीच घ्यावं लागतं.
हा हा ते माणसाचं कुठपर्यंत घेतो नमत?
लय आरेला कार करून चालाय नसते, आयुष्याचा संसार असते.
लेकरांचा सुद्धा विचार कर नाही. हा
एखादं जरी असलं तर या अगं तू हे कर की जरा कणसर ताट पाडली तर कशी करशी पडायची, साईडला काढ आणि ती तुडव जरा खाली.
काय नाही ती पडत माझी, मी घेते की. बर हे असं करू काय?
आधी तर आधी हात वर जायला झालाय, आधी हात दुखतोय माझा हे, आणि नेमका जे हातात गेला की हात दुखतोय बघा माझा जेवता हात. लगा पाणी आणा की रे,
आणत नाही ती पाणी, पाजत नाही ती पाणी आणा ना ती पाज ना ती.
गेले तर भाऊजी गेले तर पाणी आणाय.
मग म्हणून म्हणतोय त्याला पाणी आता कळी जाऊन बसला नुसता.
मी कर्जाला गावात थापती इथं.
कापा कापा गावात, कापा गावात तर कुणी कापायचं?
कर्जाला उपाशी वरडायला लागली.
कुणी काय केल्याशिवाय चालत नसतं, गाडा पळत नसतो.
आमच्यात नाही बाया तसलं,
हा एकानं बसायचं आणि दुसऱ्यानं काय काम करायचं.
आमच्यात हसती तसं म्हणलं तुझं बरंच म्हणायचं आपलं.
कशाच बरं आहे तुझं, तसंच माझं आहे बाबा, कशाच बरं माझं तरी.
काय कुठं वपायचं ह्याचं काय जात नाही दिसणार दिसून
हा अरे एक हिथनं ही बांध आहे, एक इथं ढुंबा आहे, आणि हिथनं पलीकडे धरतो.
तिथलं पलीकडं
इथपर्यंत माझा इथे सारा, तिथनं पलीकडे धर. हे तुझंच आहे, हे पुढचं तुझंच आहे.
म्हणजे राहील. अगं ही राहिलं की तिकडे मग माझं मागं.
मग ज्याची त्याची आड तसं घेते ना ज्याची त्याची.
अगं हे माझं अर्थाचं या इथवर इथनं बापा लागला हो, या इथवर इथवर माझा ही घेऊ लाग जरा मला.
काय काय
त्याला ती आली का अजून साहेब आमचा दरकाई फोड दिला अजून. त्याला बघा मित्रांनो असं खोडायचं काय करायचं, आज जीव नुसता पिंगळून गेलाय. आता लय जे काम नाही असलं ह्या सालाला जी त्या सालाला काम येतं या, मग असलं काम आलं आणि ह्या हसवाला अजून मारणार येते हसवाला काळी झाड हसवाला अंगावनं जर एखादं फिरलं का असं गांधीजी येते बघा.
लय आहे ती हसवाला गांधी येते ते अंगाला.
लय बेकार नरडेला कोरड पडले गडी आमचा गेला तर मग पाणी आणायला बसला असेल बायको बसायला गपडी हाणत तसं कमरव हात देऊन निवांत बायको बसली असेल तसं.
पाणी सुद्धा कोण आणून देणार ते? पाणी सुद्धा देणार ती ताना लागली ती आहे काम करून शिना.
एवढं कोणाला पडलंय?
करते ती आबते ती देवावा नेऊन शिना तसलं नाही.
मी पण बाजरी ठेवत नाही आता.
हा?
बाजरी एवढी केली का सगळी सगळी विकून टाकतो, खाऊ देऊ.
बाजरी तर सोन्यासारखं पीक आलंय. कसलं नुसतं हुरपून आर करावं लागतं.
वावा खाऊ दे त्यांना आता.
हा पळून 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 करावं लागतं पळून.
वैताग येऊन गेला या. मग काय.
आळूस येऊन ह्यांना ह्यांना आळूस येत येत काय करायचं? न करणारा सुद्धा काम करायला लागला न काय म्हणते ती तसं बसणारा बसना पळू पळून लागला करायला.
आज हात कसं दुखायला लागलं माहिती आहे का? बाजरी लय होती असं कणी सारखं असं वडून घ्यायला लागतं.
लयच उची गेले रे. ते डिकल्प मका कशी बघ जाती का नाही तसं ही गेलंय वर.
हा.
त्याला म्हणजे खाज पाणी भेटलं र याची वेळ लागा नाही सगळं.
कणस मित्रांनो हो कशी गस्तच भरली ती.
आणि पाऊस असल्यामुळे का नाही यंदा पाऊस.
मित्रांनो, तुम्हाला तर माझ्या व्हिडिओत मी दाखवल्या सगळी बाजरी आपली टोटल 1.5-1.75 एकर बाजरी आहे. टोटल आपल्याला बाजरी किती होईल नक्की सांगा. हे कणीस बघून काय दाव ग कणीस बघा, असं कणीस आहे बघ गच्च भरलेलं.
कुठं पाखरांनी हे थोडंफार खाल्लेलं आहे एवढं पण एवढं
बघा हे. बघा, आज त्याच्या आईला आज काय राहत नाही.
राहून दे, पण बाजरी निघते ना.
अगं बाजरी निघते ना हो, आज माझं हातान दुखते ग, हे हात दुखते, काय करायचं अवघे हात आज हात हात हळूच येणं करायचा.
ते असं करून असं करून सारखं वडून वडून
हे काय झालं कोणाचं?
त्यांचा कडचाच हात दुखतोय, महिना झाला आता हात दुखतोय त्यांचा.
2 महिना महिना कसलं मला अशी माझं मणक्याच दुखतंय आणि मणक्याच दुखलं का मला हात पण दुखतंय, काय सांगायचं लय ताप झालंय.
कसं ना मणक्याचा त्रास सगळ्यालाच हाय म्हणावं लागणार.
तुला पण आहे का?
मग मला पण हाय बाबा. ते जरशांना वैरण आणायच्या, गवता आणायची, वजन झालंय तिथं.
लय माझं बेकार कंडिशन झाली आहे.
तुझ्यापेक्षा माझं झालं. काय सांगाय गेलं तर रात पुरायची नाही, दिवस पुरायचं नाही, इतकं हाय बाबा. काय करायचं, येईल त्या दिवसाला पाठ द्यायची आणि चालत राहायचं. होय.
माझा येळा कुठे गेला ग?
कुठे गेला इळा? गायब झाला काय?
बसलो की नाही ठिकाणी, कुठे गेलं ते?
अहो, पाठी द्या का कुठल्या तरी इळा आहे. कुठं आहे पण
माझा होता.
इळा? कुठे गेला?
माझा कुठे गेला ग?
खिशात खिशात ठेवला. हसवाल हसवाल उगीच आहे.
कुठं एवढंच वरता लागली मग.
अरे गांधी येते त्या.
होय. होय ना?
हं?
ही लाल.
कोणाचं आहे कोणाचं आहे? ते शिल्लक आहे का?
काय तर मग इथं होता मग पाठी हिरवा माझा आहे.
हसवाला ना गांधी येते त्या म्हणून वराडली.